नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad today Marathi. Khopoli police Thane हद्दीतील मौजे ताकई फाटा परिसरातील रामचंद्र भिकू रासकर, राहणार खोपोली शिळफाटा, यांच्या दुकानामध्ये गुरुवार दिनांक 3 जुलै रोजी रात्री घरफोडी काढणाऱ्या एका अज्ञात परप्रांतीयांच्या टोळीने दुकानाच्या मागील बाजूने शिरकाव करून 3,20,000 किमतीच्या पॉलीकॅब कंपनीच्या विद्युत तारा चोरल्याची घटना घडली होती. सदर घटनेची FIR ही खोपोली पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आल्यानंतर रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या तपास मार्गदर्शनात तसेच उपविभागीय पोलीस अधीक्षक विक्रम कदम यांच्याद्वारे प्राप्त सूचनांच्या आधारे व तत्कालीन खोपोली पोलीस ठाण्याचे प्रभारी यांच्या मार्गदर्शनात गुन्हे प्रगटीकरण विभागाचे प्रमुख PSI Abhijit Varamale आपल्या पथकासह या गुन्ह्यातील गुन्हेगारांची शोध मोहीम राबवत होते. घटनास्थळाच्या आजूबाजूच्या अनेक CC कॅमेऱ्यातनं त्यांनी पर्याप्त पुरावे प्राप्त केल्यानंतर अनेक शहरामधनं त्यांचा मागोवा घेत अखेर गुजरात राज्याच्या अंकलेश्वर शहरामधनं या गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या गुन्ह्यातील सर्व गुन्हेगार हे परप्रांतीय आहेत. तसेच या गुन्हा प्रकरणात वापरण्यात आलेली एक रिक्षा व टाटा योद्धा पिकअप देखील खोपोली पोलिसांमार्फत ताब्यात घेण्यात आलेली आहे. खोपोली पोलीस ठाण्याच्या सर्वच कर्मचाऱ्यांचे याच्यामध्ये विशेष कौतुक म्हणजे असे आहे की या गुन्ह्यामध्ये एकूण 3,20,000चा मुद्देमाल जो आहे तो चोरीस गेला होता आणि खोपोली पोलीस ठाण्यामार्फत संपूर्ण 3,20,000चा मुद्देमाल जो आहे तो या अपराध्यांकडनं जप्त करण्यात आलेला आहे. या संदर्भात खोपोली पोलीस ठाण्याचे विशेष असे कौतुक. आणि आपण पाहूया आज खोपोली पोलीस ठाण्याचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक श्री सचिन हिरे यांनी घेतलेली पत्रकार परिषद व या पत्रकार परिषदेमार्फत सचिन हिरे यांनी या संपूर्ण गुन्ह्याची माहिती दिलेली आहे.
खोपोली पोलीस ठाण्याअंतर्गत ताकाई फाटा, म्हणजे ताकाई फाटा येथे दिनांक 3/7/2025 रोजी रात्रीच्या सुमारास चोरीची घटना घडली होती. त्या अनुषंगाने आपल्याकडे गुन्हा दाखल झाला होता आणि दाखल गुन्ह्याच्या याच्यामध्ये जे 3,20,000चा जो पॉलीकॅबची वायर होती ती वायर चोरीला गेली होती. सदरची बाब ही गंभीर स्वरूपाची होती आणि खोपोली पोलीस ठाण्याअंतर्गत बऱ्याच अशा औद्योगिक कंपन्या आहेत किंवा क्षेत्र आहेत, तिकडे त्यांच्या औद्योगिक मालाची सुरक्षा सुरक्षित ठेवणे हे पोलिसांची जबाबदारी असल्याकारणाने आम्ही सदरचा प्रकार गंभीर्याने घेऊन आमचे गुन्हे प्रकरण पथकाचे जे अधिकारी आणि जे अंमलदार आहेत यांना आम्ही मार्गदर्शनपूर्वक सूचना दिल्या होत्या. तसेच माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती अंचल दलाल मॅडम यांनी सुद्धा व्यक्तिशः लक्ष घालून सदर चोरीस गेलेली जी मालमत्ता आहे ही पूर्णपणे हस्तगत करणे व जे चोरी करणारे इसम आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात आम्हाला आदेशित केले होते. त्या अनुषंगाने आम्ही सातत्याने पाठपुरावा करून CCTV footage यांचं अवलोकन करून गुन्ह्यातील जे आरोपी यांना निष्पन्न केले होते. सदर चोरीच्या घटनेच्या वेळेस चारचाकी गाडी वापरली गेली होती. त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास केला असता त्याच्यामध्ये एक रिक्षा आणि एक टाटा योद्धा गाडी वापरली होती. त्याचा आम्हाला तांत्रिक विश्लेषणामध्ये गाडीचे नंबर मिळाल्यानंतर आम्ही जे गुन्ह्यातले आरोपी आहेत त्यांच्या तांत्रिक विश्लेषण करून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. हे सर्व आरोपी हे बघायला गेलं तर परप्रांतीय आहेत आणि ते सराईत आरोपी आहेत आणि त्यांच्यावरती विविध राज्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा गुन्हे दाखल आहेत. आणि अशा आरोपींना जे आम्हाला चॅलेंजिंग होतं अशा आरोपीपर्यंत पोहोचणं, आमच्या पथकाने कौशल्यपूर्ण तपास करून त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला ते कळालं त्यांनी जी गाडी वापरली होती ती गाडी ही चोरीची गाडी होती. त्या अनुषंगाने मीरा भाईंदरमध्ये कासई पोलीस स्टेशन आहे तिकडचे एक गुन्हा आम्ही उघडकीस आणलेला आहे. आणि आमचा जो मुद्देमाल आहे आम्ही 100% माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेश केल्याप्रमाणे आम्ही 100% रिकव्हरी केलेली आहे. आणि त्याचबरोबर जे टाटा योद्धा गाडी आहे आणि जी ऑटोरिक्षा आहे तीही आम्ही जप्त केलेली आहे. आणि अशा प्रकारे जे खोपोली वासियांचं आमच्याकडे अपेक्षा आहे की त्यांच्या मालमत्ता सुरक्षित राहावं या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला आणि पुढेही प्रयत्न करत आहोत.
या गुन्ह्यामध्ये यांना मदत करणारा कोणी स्थानिक असा आरोपी होता का?
बघायला गेलं तर असा कोणी स्थानिक आरोपी नाही आहे, पण ह्या गुन्ह्यातला जो माल आहे, जो माल घेणारे जे व्यक्ती आहे हे पुण्याकडचे निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई केली आहे. त्यांनाही आम्ही गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि चोरीचा माल घेणेही कायद्याने गुन्हा आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केलेली आहे.
सदरची टोळी आता पकडण्यात आलेली आहे. यांनी पूर्वीच्या काळामध्ये आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये किंवा तालुक्यामध्ये काही अजूनही अपराध केले असेल तर त्याचा काही सुगावा लागतोय का?
हे आरोपी आहेत ते एकदम सराईत आरोपी आहेत. या आरोपींना न्यायिक प्रक्रिया, पोलिसांची तपास प्रक्रिया या पूर्णतः अवगत आहेत. अशा असताना देखील आम्ही त्यांच्याकडे तांत्रिक विश्लेषण करतोय आणि यांचं यापूर्वी कुठे कुठे हे रायगड जिल्ह्यामध्ये किंवा खोपोली परिसरात वावरले आहे आणि त्यावेळेस कोणत्या प्रकारच्या चोऱ्या झालेल्या आहेत या संदर्भात आम्ही तांत्रिक विश्लेषण करत आहे. हे सगळ्यात आरोपी असल्यामुळे आम्हाला त्या संदर्भात त्यांच्या मर्यादा येतात तपासाला, पण असं असलं तरी आम्ही विश्लेषण करतोय आणि त्या विश्लेषणावरती आम्ही नक्कीच यांच्याविरुद्ध काही आणखी काही गुन्हे असतील तर आम्ही निष्पन्न करतो.